बनाया था. आजकल के लोग प्रश्न ही पूछ रहे, आदिवासियों के घर भी तो लूट रहे, मेट्रो के नाम पे लोग पेड़ भी तो काट रहे, इंसानियत के नाम पे लोग जाति में बांट रहे. आजकल के लोग प्रश्न ही पूछ रहे, आदिवासियों के घर भी तो लूट रहे, मेट्रो के नाम पे लोग पेड़ भी तो काट रहे, इंसानियत के नाम पे लोग जाति में बांट रहे. पावाच्या तुकड्यावर त्यांनी लिहिलं संविधान, नव्हता शाळेत प्रवेश म्हणून घेतलं बाहेरून ज्ञान. 152 देशामध्ये माझ्या भीमरायाचं नाव, PhD DSc अशा 32 डिग्र्या घेतल्या, नाही कुणा पुढे थकला, नाही कुणा पुढे झुकला. जीवन जगता जगता बोधी सर्व असं ठरला, नाही कुणा पुढे थकला, नाही कुणा पुढे झुकला. जीवन जगता जगता बोधिसत्व असा ठरला. मग काय करायचंय? बाबासाहेबांनी बुद्ध पेरला आपल्या जगात, तर आपल्याला तो करायचं का नाही निर्माण? ओके. आम्ही राहतो पालो बस्तीत, रोज करतो कष्ट, खातो आम्ही कष्टाचं, जीवनशैली वेगळी, भाषा आमची वेगळी, कष्टाची हाय वाट, जीवाचं केलं रान, जगाचं विधान, आमचे पण गेले प्राण, तुम्हाला नाही ध्यान. हे ब्राह्मणाचे स्वर्ग आमच्यावर तुम्ही थोपले, सकाळचं शिळ जेवून उपाशी रात्र झोपले, माणसाचं जीवन आम्हास कधीच नाही भेटले. सकाळचं शिळ जेवून उपाशी रात्र झोपले, माणसाचं जीवन आम्हास कधीच नाही भेटले, माणसाचं जीवन आम्हास कधीच नाही भेटले. शिवाजी सारखं बनायचं, स्वराज्य निर्माण करायचं, भीमाच्या त्या लेखणीतून आवाज आपण बनायचं, बिरसासारखं उठायचं, सर्वांनी सोबत लढायचं, सत्तेच्या शोधात फुलेंना घेऊन निघायचं. बिरसासारखं उठायचं, सर्वांनी सोबत लढायचं, सत्तेच्या शोधात फुलेंना घेऊन निघायचं. मला 14 एप्रिलसाठी स्वतःही लढायचं, माझ्या बाबासाहेबांचं नाव वरती करायचं. बरोबर कळतंय ना रॅप? समजतंय? फक्त दोन चार ओळी लास्टच्या, ठीक आहे. Check bro, hello. 14 April 1891चा जन्म, महूचं ते नाव साऱ्या जगामध्ये घुमलं. आमचे खायचे वांदे आज छप्पन भोग भेटलं, आमच्या अंधारा जीवनात त्यांनी उजेड पेरलं. स्वतःवरची वही त्यांनी काडीवर दिलं, पाठीचं झाडू काढून दप्तर त्याने दिलं. आमच्या घरात नव्हतं गहू, आज खायला आलं गहू. कुणाचा नाही आणि कुणाचा ते खाऊ. अरे जिंदाबाद साथी, जय भीम बोलतो, कुणाला नाही तर कुणाला मी बोलतो. जय भीम सर्वांना. Thank you, thank you.
मी हे रॅप म्हणजे आम्ही सोबतच असतो, तर त्याचे गाणं आणि बाकीचे सगळ्यांचे गाणे मी ऐकत राहते. शक्यतो मी हे खरंच तुमच्यासाठीच ठेवलं होतं. माईक बंद झालं.
चालू.
ही तो कविता पण आणि रॅप पण, गाणी पण तो स्वतः तयार करतो. जसे की आकाश झाला, गणेश झाला, भूषण झाला, हे स्वतः रॅप, कविता, गाणी हे स्वतः लिहून स्वतः म्हणतात. आपले पोरं फक्त मोबाईल घेऊन बसतात. आपणही काहीतरी शिकवायला पाहिजे मुलांना. तर माझी अशी विनंती आहे, एक संविधान दिवसचा कार्यक्रम म्हणून आपण इथं.